समृद्धी महामार्गावर धक्कादायक घटना. चाकूचे सपासप वार करून 4 तोळ्याची सोन्याची चेन चोरट्यांनी केली पसार. डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. सशस्त्र दरोडेखोरांची समृद्धी महामार्गावर धुमाकूळ. दुसरी घटना. अपघाताच्या मालिकांमुळे सतत चर्चेत असलेल्या समृद्धी महामार्गावर सशस्त्र दरोडेखोरांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत दुसऱ्यांदा लूटमारीची घटना घडली आहे. पुणे येथील हे रमेश सुरेश भाई पटेल व दीपक उकाणे हे कारने नागपूरकडे जात असताना डोणगावजवळील HP petrol पंपाजवळ दरोडेखोरांनी चाकूने सपासप वार करून 1,45,000चा ऐवज लंपास केल्याची घटना घडली. पुणे येथील रमेश सुरेशभाई पटेल शुक्रवार दिनांक 31 मे रोजी आपल्या मावस भावासोबत कामानिमित्त समृद्धी महामार्गावरून कारने क्रमांक MH 14 KL 1800 हून नागपूरकडे जात होते. या प्रवासादरम्यान रात्री 3:30 वाजताच्या सुमारास रमेश पटेल यांना झोप येत असल्याने त्यांनी काही वेळ विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी डोणगावजवळील HP पंपाजवळ कार उभी केली. यामध्ये कारमध्ये रमेश पटेल व त्यांची मावस भाऊ दीपेश गंगाराम उकाणे दोघे जण होते. काही वेळाने 3 अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या कारजवळ येऊन ड्रायव्हर साईडचा काच दगडाने फोडला. त्यानंतर फिर्यादी यांच्या उजव्या हातावर, पायाच्या व डाव्या पायावर चाकू मारून जखमी केले. त्यांच्या गळ्यातील 4 तोळे सोन्याची चैन किंमत अंदाजे 1,20,000 रुपये जबरदस्तीने काढून घेतली व बाकी 2 जणांनी मागच्या सीटवर झोपलेल्या दीपेश यांच्या साईडचं काच फोडण्यास सुरुवात केली असता दीपेश मधून बाहेर आले व या दरोडेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केले असता तिने दरोडेखोरांनी मारहाण करून जखमी केले व दीपेश यांच्याजवळील आयफोन मोबाईल किंमत 25,000 रुपये घेऊन पळून गेले. हल्ल्यात जखमी झालेले रमेश पटेल हे मालेगाव येथील टोल नाक्याजवळ जाऊन ॲम्ब्युलन्समधून प्राथमिक उपचार घेतले व पुढील उपचारासाठी वाशिम येथील खासगी रुग्णालयात दाखल झाले. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार अमरनाथ नागरे यांनी वाशिम येथे जाऊन रमेश पटेल व दीपेश उकाणे यांची भेट घेऊन सदर घटनेची माहिती घेऊन घटनास्थळाची पाहणी केली व रमेश पाटील यांच्या फिर्यादीवरून डोणगाव पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI Sandeep Sawale करत आहेत.